पोलिसांचा अत्याचार आहे, अन्याय जो होतोय ते स्थानिक पातळीवर लोकांना धीर देण्यासाठी आणि पोलीस हे जे काय परेड फिरवत आहेत ते कुठेतरी थांबवल्या थांबवण्यासाठी लोकांना धीर मिळावा की हे पाकिस्तान नाही, हे मालवण आहे, इथे परेड करायची काय कधी गरज नाही आणि या विषयावर तर नाहीच नाही. म्हणून साहेबांनी जी काय हाक मारली तेवीस चोवीस तारखेची जी जिल्हा पातळीवरची हाक आहे त्याच्यावरची कारवाई ही राणेसाहेब स्वतः येऊन स्पष्ट करतील आणि त्याच्यासोबत आम्ही आहोतच. पण ही तालुका पातळीवर जे काय चाललंय ते कुठेतरी आम्हाला त्यांना दाखवलं पाहिजे की आज जसे तुम्ही करू शकता त्याच्या पुढे जाऊन आम्ही करू शकतो. आणि अन्याय सहन करणारा हा महाराष्ट्र नाही किंवा सिंधुदुर्ग नाही. एस पीने किती प्रयत्न केला प्रेशर टाकायचा तरी आमच्या मच्छीमारांवर जो काय अन्याय झालेला आहे, कारण नसताना अटक जी काय केलेली आहे, म्हणजे खंडणीचा फोन कोण करतो आणि अटक एस पीने कोणामुळे केली आणि कोणाची केली ह्याचा थानपत्ताच लागत नाही. खंडणीचा फोन जो करतो त्याचा सी डी आर रिपोर्ट निघायला हवा होता आणि त्या सी डी आर रिपोर्टवर कारवाई व्हायला हवी होती. तसं न करता लोकांना घरात घुसून उचलून अरेस्ट केलेले आहेत आणि तीनशे पंच्याण्णव हा त्यांच्यावर खटला टाकलेला आहे. आमचा हा आरोप आहे की हा शंभर टक्के हे जे काय रचलं गेलं आहे आमच्या लोकांच्या विरोधात, गेडाम म्हणून जे एस पी आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, हे त्यांच्यामुळेच घडलेलं आहे. त्यांनी कोणाच्या तरी दबावामध्ये येऊन हे सगळी कारवाई केलेली आहे आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये गोवा राज्यातून पकडलेल्या तीन बोटी या आम्ही आमच्या जिल्ह्यातून बाहेर जाऊ देणार नाही. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि पुढे जाऊन सांगतो मालकांवर पण कारवाई झाली पाहिजे, कारण का मेरीटाईम ॲक्टच्या अंतर्गत मालकाला पण एक वर्षाची शिक्षा आहे आणि ती शिक्षा आणि त्याच्यावरची कारवाई जशी एस पीनी आणि एस पीच्या सांगण्यावरून पोलीस खात्याने आमच्या लोकांवर केली तशीच कारवाई गोव्याच्या त्या मालकावर बोटी जप्त करून एस पीनी करून दाखवावी, नाहीतर अख्ख्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा कसा संघर्ष उभा करेल हा येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देऊ. आणि आम्ही राणे साहेबांकडेही मागणी केलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये असा कारवाई करणारा अधिकारी हा सिंधुदुर्गातून हटला पाहिजे किंवा एस पी हटाव मोहीम, एस पी इथून गेलाच पाहिजे. ही कारवाई आमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने आम्ही आमच्या नेत्याकडे सन्माननीय राणे साहेबांकडे केलेली आहे. ती आम्ही मुख्यमंत्र्यांकडेही घेऊन जाऊ. आमदार असू दे, खासदार असू दे, काल इकडच्या जनतेला सांगून गेले की आम्ही मुख्यमंत्र्यासोबत हा विषय मांडू आणि आपल्या लोकांवर अन्याय होऊ देणार नाही. काल नाणारच्या संदर्भात बैठक झाली मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये. आज सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये ती बातमी आलेली आहे. नाणार ह्या विषयावरच खासदार आणि आमदार या विषयावरच चर्चा झालेली वर्तमानपत्रामध्ये आम्हाला दिसलं, पण कुठेही आमच्या मालवणच्या मच्छीमारांचा उल्लेख देखील झालेला नाही, उल्लेख केलेला नाही या खासदारांनी आणि स्थानिक आमदारांनी. म्हणून लोकांना खोटं बोलून जे काय सक्रिय राजकारणामध्ये जिंकले होते आता लोकांसमोर उघडे पडलेले आहेत. लोक आता जमिनीवर त्यांना शिव्या घालतायत. म्हणून जनतेसमोर खासदार असू दे, आमदार असू दे, त्यांची येण्याची हिंमत नाही. काल मच्छीमार अंगावर येताना दिसल्यावर थेट आमदारांनी मुंबई गाठली, पण मच्छीरा मच्छीमारांसाठी खासदारांनी किंवा आमदारांनी इकडे येऊन त्यांना साथ द्यायचं, त्यांच्या कुटुंबाला सांभाळायचं, अशी कुठलीही घटना किंवा अशी कुठलीही हरकत या आमदारांनी या खासदारांनी केलेली नाही. आम्ही शंभर टक्के मच्छीमारांच्या बाजूने जो काय अन्याय होतोय तो गोवा सरकार का दबाव टाकतंय आमच्या एस पींवर किंवा आमच्या पोलीस यंत्रणेवर आम्हाला माहीत नाही, पण असा कुठलाही दबाव पोलिसांकडून आमच्यावर होणार असेल तर पोलिसांचा हा अन्याय आम्ही कधीही सहन करणार नाही. आम्ही भरडा नाका ते तहसीलदार कार्यालय सगळ्या मच्छीमारांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या सगळ्या समितींना घेऊन महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा मोर्चा काढणार आहे. हा मोर्चा याच्यासाठी की पोलिसांची जी काय मुघलशाही चालली आहे, काल परेड काढण्यात आले, कुठला आतंकवादी आला होता मालवणमध्ये किंवा असे कोण अटक झाले होते की त्यांना परेड करायची गरज वाटली?
म्हणजे लोकांना घाबरून कायदा शिकवायचा, कायदा दाखवायचा आणि उलटच काहीतरी कारवाई करायची, हा जो धंदा पोलिसांनी चालवला आहे. आणि खास करून आमचा आरोप आहे एस पींवर. स्थानिक कुठल्याही पोलिसांवरचा आमचा आक्षेप नाही, आक्षेप हा फक्त एस पी लोकांना सांगितलेला आहे. जेवढी लढाई आमची तेवढी सगळ्यांची आहे. एकही बोट इथून जाय बाहेर जायला द्यायची नाही, कारण का ही मस्ती वाढत गेली उद्या कॉलरवर हात टाकतील हे पोलीस. कारवाई त्यांनी केलीच पाहिजे. तहसीलदार मला भेटायला येईल, मला त्याच्याकडे भेटायला काय जायची काय गरज नाही. आता कारवाई करायची जबाबदारी त्यांच्यावर आहे, जर केली नाही तर त्यांना कशी धरपकड करायची ते आम्हाला माहिती आहे.